माझं नाव दामोदर पाटील बा शेडगे, राहणार तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मी माझ्या 3 एकर शेतीमध्ये 181 झाडाची लागवड, खजुराच्या लागवड केलेली आहे. त्या झाडापासून मला पहिल्या 2.5 वर्षात 5 टन माल निघाला. 5 टनाचे उत्पन्न मला जवळ 9 ते 10 लाख रुपये आले आणि दुसऱ्या वर्षी मला 13 टन माल निघाला. 13 टनाचे मला 25 ते 24 लाख रुपयाचं उत्पन्न झालं. आता या वर्षी कमी जास्त 20 टन माल निघण्याची खात्री आहे, कारण घड्याच्या संख्येवरून आम्ही त्याचा अंदाज काढलेला आहे. आता यावर्षी 30 ते 40 लाख रुपयाचं उत्पन्न मला जवळपास होण्याची आशा आहे. आणि जवळजवळ ह्या मालासाठी झिरो मेंटेनन्स खर्च, झिरो बाकी खर्च, लेबर पॉवर हे सगळं कमी लागतंय, कारण हे ट्रॅक्टरनी सगळी मेहनत होते. अंतर्गत पिकात सगळा आपला खर्च निघून जातो. माझा एक मुलगा जगदीश दामोदर शेडगे हा सगळा स्वतः एकटा याला मेंटेनन्स करून, याचं सगळं संगोपन करून, याचं सगळी देखरेख भाल तो करतो आणि सगळं माल म्हणजे निव्वळ लेबर रहित, म्हणजे लेबर नसताना सुद्धा हे माल आपण उत्पन्न घेऊ शकतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी बिना लेबर लागणाऱ्या मालाची निवड करायची असेल तर खजुराच्या झाडाची निवड करावा. म्हणून शेतकऱ्याला सांगतो मी की खजूर शेतीची लागवड करून लाखो रुपयाचे उत्पन्न जर घ्यायचं असेल तर खजूर शेतीची लागवड करा आणि त्याच्यातून लाखो रुपयाचे उत्पन्न घ्या.